राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आलेल्या विविध विकास कामांचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अक्कलकोटमध्ये करण्यात आलं.
राज्य शासनाकडून अक्कलकोट येथील मल्लिकार्जुन मंदिराच्या जीर्णोद्धार कामासाठी 2 कोटींचा निधी तर नवीन बस स्थानकाच्या विकासासाठी 29 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या विकास कामांचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार राम सातपुते, आमदार सुभाष देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, सार्वजनिक बांधकामचे अधीक्षक अभियंता संजय माळी, कार्यकारी अभियंता दत्तात्रय गावडे, मल्लिकार्जुन देवस्थानचे अध्यक्ष शिवलिंग स्वामी, ST महामंडळाचे विभागीय नियंत्रक विनोद भालेराव, विभागीय वाहतूक अधिकारी पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. अक्कलकोट शहराचं ग्रामदैवत असलेल्या श्री मल्लिकार्जुन मंदिराचं काम 18 महिन्यात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट देवस्थान समितीनं ठेवलं आहे. मंदिराचं बांधकाम हे पूर्णपणे दाक्षिणात्य शैलीचं असणार आहे. यासाठी राज्याच्या पर्यटन विकास विभागाकडून 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्याअंतर्गत कामं सुरू करण्यात आली आहेत. उर्वरित 2 कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. या मंदिराचं पूर्ण बांधकाम रेखीव दगडातून केलं जाणार आहे. अक्कलकोट येथील नूतन बस स्थानकासाठी 29 कोटी रुपयांचा निधी मंजूर असून ST बसनं श्री स्वामी समर्थ दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना बस स्थानकात सर्व आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी, सुलभ शौचालय, सुसज्ज प्लॅटफॉर्म, आसन व्यवस्था, हिरकणी कक्ष आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.